ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ विना हमारा कोई नहीं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, सातव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, साधी भूतादी दैवमाम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाले पिचमाम युदुरिक्त चेतसा. ज्या माणसाला साधीभूत, साधीभूत म्हणजे प्रपंच, याला आदिभूत म्हणजे का म्हणतात? कारण प्रपंच हा भूता गुणाचा बनलेला आहे, पाच भूत आणि तीन गुणाचा बांध आहे तो, त्यामुळे त्याला साधीभूत असे म्हणतात आणि तो भैरव स्वरूपी आहे. आणि साधीभूता दैवमाम साधी यत्नम चेदू सा आदि द आदिभूत आदिदैव कोणाला म्हणतात? आदिदैव जीवाला म्हणतात. का का म्हणतात आदिदैव जीवाला? कारण मायाच्या बंधनात तो आहे. द मायाला दैवी म्हणतात. दैवी हेशा गुणमयी मम माया दुरतया असं म्हणलेले. दैवी हेशा गुणममयी मयी मम माया दुरतया मामेव प्रपद्यन्ते मायामेताम तरंती ते असं म्हणले ते. त्यामुळं आदी दैव जीवाला म्हणतात आणि आदी यज्ञ परमेश्वर आहे. तर जीव, प परमेश्वर आणि प्रपंच हे तीन गोष्टी ज्याला जशा आहेत तशा समजल्या तर तो माणसाला प्रयाणकाली देखील तो परमेश्वर प्राप्तीला जातो असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला प्रयाणकाली पिचमाम ते दुरिक्त चेतसा, ते परमेश्वर प्राप्तीला विदो जातो असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. तर मग आपल्याला परमेश्वर समजला का? नाही. आपण देवतेलाच परमेश्वर म्हणतो, जीवाला परमेश्वर म्हणतो, दगडाला म्हणजे प्रपंचाला देखील आपण परमेश्वर समजतो आणि परमेश्वर समजून दगडाचीच पूजन करत बसतो आपण, तर तो परमेश्वर नाही. परमेश्वराची तुम्ही प्रतिकृती निर्माण केलेली तर तो, पण तो परमेश्वर नाही. परमेश्वर आपले आई वडील वारले.
आणि वडील आई वडील वारल्यानंतर आपण त्याची म्हणजे समाधी तयार केली आणि समाधी तयार करून त्या त्याची पूजा केली तर ते परमेश्वर पूजा होत नाही. आणि महादेवाधिक देवता आहेत, अनेक देवता आहेत, एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहेत. तर त्या देवतेची जर आपण पूजन करीत बसलो आणि त्याला जर आपण परमेश्वर समजलं तर त्या पण परमेश्वर नाही. तर मग परमेश्वर आहेत कोण? परमेश्वर स सर्व शक्तिमान आहेत. काय परमेश्वराचं कार्य? परमे परमेश्वराचं कार्य आहे की जीवाचं उद्धरण करणे. का करतात ते उद्धरण? कारण ते जो सर्व शक्ती आहेत आणि त्याचं म्हणजे कार्यकारण स्वरूप कसं आहे? त्याचं स्वरूप कारण आहे बुद्धानंद. म्हणजे बुद्ध म्हणजे ज्ञानी असून आनंदी. आणि लक्षण काय परमेश्वराचं? परमेश्वराचं लक्षण म्हणजे तो मायायुक्त केवळ आहे. त्याच्या संग माया मायापुराचं धारण तो करतात, म्हणून ते मायायुक्त केवळ आहे. तर आणि परमेश्वराजवळ दोन शक्ती असतात. कोणत्या शक्ती आहेत परमेश्वराजवळ? जडा आणि चेतना. जडा कोणत्या आहेत मग? जडा आहेत गुण, धर्म, ज्ञान, विज्ञान. अनेक गुण, सौंदर्य, लावण्य, औदार्य, सौभाग्य, दयामाया, कृपा, कृपा यमादिक अनंत गुण परमेश्वराजवळ आहेत. आणि अनेक धर्म परमेश्वराजवळ आहेत आणि ज्ञान आहे परमेश्वराजवळ. तर परमेश्वराजवळ ज्ञान कोणचं आहे मग? एक ज्ञान स्वरूपांग ज्ञान आहे, त्याच्या स्वरूपातच ज्ञान आहे, स्वरूपांग ज्ञान आहे आणि शक्तिरूप ज्ञान आहे. जे इतर देवताजवळ जे ज्ञान आहे ते पण परमेश्वराजवळ ज्ञान आहे. म्हणजे स्वरूपांग विज्ञान आहे आणि शक्तिरूप विज्ञान आहे. आणि पुन्हा पुन्हा काय आहे? विज्ञान कोणचं आहे? तर ज्ञानरूप विज्ञान आहे आणि विद्यारूप विज्ञान आहे. तर पुन्हा विद्यारूप ज्ञानरूप विज्ञानाचे दोन प्रकार आहेत, एक भावरूप विज्ञान आणि एक अभावरूप विज्ञान. ते भावाचा अभाव करू शकतात आणि अभावाचा भाव करू शकतात. जिथं लिंब आहे तिथं तिथं ते बाबळ करू शकतात भाव, आणि बाबळ आहे त्याला लिंब करू शकतात. म्हणजे भावाचा अभाव, अभावाचा भाव परमेश्वर करू शकतात. तर आणि सर्व करू शकते. एका जीवाचा जीवाचा परमेश्वर देखील करू शकतात ते. म्हणजे एवढी मोठी गहन ताकद परमेश्वरामध्ये आहे. आणि मायाची, चैतन्य मायाची जी सीमा आहे ती ब्रह्मपर्यंत गेलेली आहे. तिचा तिचा जो धुरा आहे, धुरा म्हणतो आपण खेड्यात शेताचा धुरा, तर त्या मायाचा धुरा कुठवर गेला? ब्रह्मापर्यंत. आणि ब्रह्माचा धुरा कुठवर गेला? ईश्वरापर्यंत. पण ईश्वराचा धुरा कुठंच माहीत नाही आपल्याला. ईश्वर नंत नंत तो नंत तो अनंत आहे, अनंत आहे. तर असा परमेश्वर आपल्याला समजला पाहिजे. तर आदि यज्ञम चेदू, आदि यज्ञ म्हणतात त्याला, तर तो समजला पाहिजे आपल्याला आणि समजून त्याची भक्ती केली पाहिजे आपण. की श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना कामस्तर होत ज्ञाना प्रपधेंतेन्य देवता. म्हणजे कामुक लोक आहेत वासना वासनाबद्ध आहेत ते अनेक देवताची भक्ती करतात. रावण कामुक होता, त्यानं महादेवाची भक्ती केली आणि चौदा चौकडे राज्य मागून घेतले. तर तो कामस्ते तर वृत्त ज्ञाना, त्याचे ज्ञान हरले गेलेले आहे. कामस्ते वृत्त ज्ञाना प्रपधेंतेने देवता आणि तमतम नियम असताय प्रकृती आणि यथा स्वय, असं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणतात. आणि ते म्हणतात यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता. ज्या तुम्ही देवतेची भक्ती करता यांती देव, ज्या देवतेची भक्ती करता त्या देवतेची प्राप्ती तुम्हाला होईल. आणि पितृदेवतेची करता तर पितृदेवतेची प्राप्ती होईल तुम्हाला, आणि माझी भक्ती करता तर माझी प्राप्ती होईल. सा म्हणजे यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेच्या, भूताची भक्ती करतात तर भूताला प्राप्त होतात. भूतानी यांती भूतेजा आणि यांती मध्याजीनोपिमा, मला माझी भक्ती करणारे मला प्राप्त होते. तर असा परमेश्वर जो आहे तो धाता आहे, माता आहे, पितामह आहे आपला. धाता माता पितामह वेद्यम पवित्र ओंकार वृक्षाम यजुरेवचे, ते सगळं काही तो आहे परमेश्वर. आणि तो त्याला एक हात नाही, अशी सर्वता पाणी पादम तर सर्वतोक्षी शिरोमुखम, सगळीकडे मुख आहे त्याला, सगळीकडे डोळे आहेत, सगळीकडे कान आहेत. सर्वता पाणी पादम तर सर्वतोक्षी शिरोमुखम सर्वतो सुतीमुलोके, सगळीकडे ते बघू शकतात. सर्व मावरते तिष्ठते. सर्वेंद्रिय गोदामासम सर्वेंद्रिय विवर्जितम आसक्तम सर्वभूतैव निर्गुणम गुणभोक्तुच. तर निर्गुण असून गुणाचा भोक्ता आहे असा परमेश्वर हा आपल्याला समजलं पाहिजे. तर तो परमेश्वर आपल्याला गीतेतूनच समजू शकतो. तो काय म्हणले श्रीकृष्ण महाराज, ते म्हणले मी कोण आहे? आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवा म्यात्मा माये. हां, म्हणजे मी कोण आहे? मी आजोपी आजन्म आहे आणि अवी आहे, अविकारी आहे. आजोपी सन्न व्ययात्मा भूताचा ईश्वर आहे. आणि अर्जुना तुझे माझे अनेक जन्म झाले असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणि आपलं ईश्वरत्व प्रगट करतात. ते म्हणतात अर्जुना तुझे माझे जन्मानी तवचे अर्जुना तान्य मेध सर्वांनी न तो मेथ परंत. पण त्यातले मला सगळे माहीत आहेत, तुला एकही माहीत नाही, कारण मी आजोपी आहे. आजोपी सन्न व्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामदिष्ट आहे संभवामी आत्मा माया. मायबाबो ही प प्रपंच तयार झाल्यानंतर चारी भूत चारी पदार्थ पृथ्वीवर येत असतात. जीव पृथ्वीवर येतो, त्याला माया पृथ्वीवर आणते. अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निज्ञानैव तत्र का परिदेवन. आता म्हणजे माया त्याला अव्यक्तातून व्यक्तात नेते, व्यक्तातून अव्यक्तात आणते. तर त्या म्हणजे मायाच्या बंधनात तो आहे आणि माया त्याला इथं प्रपंचात आणते. म्हणजे तो बी मुक्त नाही, जीव मुक्त नाही. आणि देवता देवता देखील परमेश्वराच्या प म्हणजे परमेश्वराच्या प्रवृत्तीने माया देवतेला कार्याला लावते. आणि मग मायाचे प्रपंच देवतेचे दोन विभाग होतात. एक ओळखण्या, त्या ओळखण्या म्हणजे परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे काम करतात आणि ज्या ब्रह्मांडस्थ आहेत त्या ब्रह्मांडातील काम करतात, असे असं आहे. आणि जो प्रपंच आहे तो भैरव स्वरूपी स्थित असतो. परमेश्वराच्या आत्मभावानं तो द्रवतो. त्याची तीन ढिगं तयार होतात, एक स्थूळाचा, सूक्ष्माचा आणि कारणाचा. कारणाच्या ढिगाची काय होते, याची मूर्ती होते, म्हणजे विश्वदेवतेची कासोकार मूर्ती कारणाची तयार होते आणि ह्याचा स्थूल प्रपंचाचा भेट तयार होतो आणि सूक्ष्माचं सूक्ष्माचा आपला मड रचना होते, त्याला सूक्ष्म प्रपंच म्हणतात. आणि त्याला जो भेट तयार होतो त्याला स्थूल प्रपंच म्हणतात. आणि तो भेट कारण मूर्ती बनून कारण प परमेश्वर माया त्या कारणाच्या मूर्तीमध्ये त्याला बसून देते आणि मग नंतर तो छप्पन कोटीचा होतो. मग असा आता प्रपंच कितीचा आहे, छप्पन कोटी ब्रह्मांड विस्तारे वसुंधरा आहे असं सगळीकडे म्हणलेलं आहे. तर छप्पन कोटी ब्रह्मांड आहे, तर त्या छप्पन कोटी ब्रह्मांड तर त्या ब्रह्मांडामध्ये चारही पदार्थ येत असतात. जीव आपल्या स्वतंत्रतेने येत नाही, जीवाला माया आणते आणि पुन्हा आयुक्तात नेते. देवता देखील परमेश्वर प्रवृत्तीने माया देवतेला इथं आणते आणि पुन्हा परत नेते संहाराच्या वेळेस. पुन्हा प प्रपंच परमेश्वराच्या आत्मभावाने द्रवतो, त्याचे तीन ढीग तयार होतात, म्हणजे स्थूळाचा, सूक्ष्माचा, कारणाचा. स्थूळाचा भेट तयार होतो, सूक्ष्माची मडरचना होते आणि कारणाची मूर्ती होती. अशा प्रकारे म्हणजे खाली येतो, तो बी स्वतंत्र नाही, तो तर जड आहे, पण इथं फक्त नित्यबद्धा देवता येतात, बद्ध म्हणजे नित्यबद्ध आहेत त्या, त्याचं स्वरूप कमी होत नाही, जास्त होत नाही, त्याचं पंचप्रकार कमी जास्त होत नाहीत, त्या नित्यबद्धा येतात आणि त्याला परमेश्वर प्राप्ती कधी होत नाही. आणि जीव कसा आहे, बद्ध मुक्त आहे, बंधनात आहे परंतु मुक्त होऊ शकतो आणि परमेश्वर मात्र नित्यमुक्त आहे. परमेश्वराला परमेश्वर ह्या सृष्टीमध्ये येतात तर त्याला कोणी आणत नाही, ते स्वतः येतात. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. कशाला येतात परमेश्वर? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना जन्म कर्म च मे दिव्ये मेवम यवेती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना ज्याला माझं दिव्य जन्म कर्म कर्म समजलं तो मुक्त झाला. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना साधी भूतादी दैवमाम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाली पिस्माम ते युक्त ज्या माणसाला आधियज्ञ म्हणजे परमेश्वर काय हा समजला, ज्याला प्रपंच काय हा समजला, ज्याला नाही प्रपंच नाही, ज्याला सॉरी ज्याला जीव काय समजला आणि ज्याला प्रपंच काय आहे समजला. तर माणसं मायबाबा लोकायला प्रपंच समजत नाही, लोकायला परमेश्वर बी समजत नाही आणि लोकायला जीव बी समजत नाही. जीवालाच परमेश्वर म्हणतात, परमेश्वराला जीव म्हणतात आणि मग असं भुलून जातात आणि मग त्याला शेवटी परमेश्वर प्राप्ती द्यायला होत नाही. मग म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना साधी भूतादी दैवमाम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाली पीच माम ते इदुरिक्त चर्चा. ज्या माणसाला ह्या जीवनात आल्यानंतर, ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपल्याला परमेश्वर समजला, जीव समजला आणि प्रपंच समजला. तर प्रपंच तर किती गहन आहे. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की हा प्रपंच कसा आहे, दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ, असा प्रपंच आहे. आणि दुःख संत तुकाराम महाराज म्हणतात की हा दुःख बांधवडी आहे संसार, सुखाचा विचार नाही कुठे असा. तर हा जो दुःखमूळ आहे, पापरूप आहे आणि अनित्य आहे, हे ज्याला समजलं, परमेश्वर कसा आहे हे समजलं, जीव कसा आहे समजलं, तो मुक्त होतो, त्याला पुन्हा ह्या संसारात येण्याची गरज नाही. परंतु आपल्याला जीव बी समजत नाही, आपल्याला देवता बी समजत नाहीत आणि आपल्याला परमेश्वर बी समजत नाही, त्यामुळे आपण मुक्त होऊ शकत नाहीत मायबापो. आणि ते मग त्याच्यामुळं मी तुम्हाला एक विनम्र विनंती करतो की गीताचं ज्ञान घ्या, गीताचं ज्ञान समजून घ्या आणि परमेश्वर कसा आहे, देव जीव कसा आहे, प्रपंच कसा आहे हे समजून घ्या आणि ह्या देहातून, ह्या संसाराच्या दुःखातून मुक्त व्हा अशी विनंती तुम्हाला करतो आणि तुमची रजा घेतो. आणि पुन्हा एक विनंती करतो की आपला जो देवल ग्रुप आहे, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, अनावधानानं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला अजून फक्त सत्तर सबस्क्राईब पाहिजेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला सबस्क्राईब करा असं कधीही म्हणणार नाही, फक्त सत्तर होण्यापर्यंत सबस्क्राईब करा असं मी तुम्हाला म्हणेन. पण तोपर्यंत स सत्तर सबस्क्राईब मला मिळवून द्या, तुम्ही करा स्वतः, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.